घटना समोर आली आहे, गँगरेपची घटना समोर आहे आली आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
अ, मुंबईमध्ये एकोणतीस वर्षाच्या महिलेवर अ, छत्रपती ट- टर्मिनस अ, शिवाजी टर्मिनसच्या बाहेर त्या ठिकाणी अ, एक एकोणतीस वर्षाच्या महिलेवर अत्याचार झालेला आहे आणि मला वाटतं ही बावीस सप्टेंबरची घटना आहे. म्हणजे ही ही हे एक उदाहरण आहे की एखादा अतिप्रसंग झाल्यानंतर महिलांना त्या प्रसंगातून सावरून हिंमत एकवटून पुढे येण्यासाठी वेळ लागतोय. म्हणजे एका बाजूला हे उदाहरण आहे पुणे हिंजेवाडीचं, सत्याऐंशी वर्षाच्या महिलेवर त्या ठिकाणी बलात्कार झाला, सत्तावन्न वर्षाच्या तिच्या मुलीला जाऊन कंप्लेंट करावी लागली. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं पुण्यालाच व्हॅनमध्ये त्या ठिकाणी बस व्हॅनमध्ये दोन मुलींवरती लागोपाठ त्या ठिकाणी अत्याचार झाले. याचा अर्थ Maharashtra चं गृह खातं, Maharashtra चे गृहमंत्री हे सपशेल अकार्यक्षम ठरलेले आहेत, बेजबाबदार ठरलेले आहेत. वारंवार या घटना होत आहेत. अक्षय शिंदेचा एन्काउंटर, फेक एन्काउंटर झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर बोलते झालो होतो. आम्ही सांगितलं होतं त्याचा एन्काउंटर झाला याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, याचा आनंदच साजरा करेन मी एक महिला म्हणून. परंतु हा एन्काउंटर जर कायदेशीर झाला असता, फाशीची शिक्षा जर कायदेशीर झाली असती तर त्यावर अधिक आम्हाला समाधान वाटलं असतं. कारण ह्या ह्या ज्या घटना आहेत, एक न अनेक दररोज या घटना होत आहेत. हजारो अक्षय शिंदे दररोज जन्माला येत आहेत आणि महिलांचे, मुलींचे, वृद्ध महिलांचे देखील लचके तोडायची हिंमत त्यांची वाढलेली आहे. आणि याकरता शक्ती कायदा जो माननीय उद्धव साहेबांनी विधानसभा, विधान परिषद दोन्ही सभागृहातून संमत करून तो Maharashtra त पारित होण्याकरता राष्ट्रवादींकडे रा-, या राष्ट्रपतींकडे पाठवलेला आहे, पंतप्रधानांकडे पाठवलेला आहे. हा लवकरात लवकर पारित व्हावा, जेणेकरून या कायद्यातील तरतुदीनुसार जर ही व्यक्-, बलात्कारी किंवा अत्याचारी असेल याला मरेपर्यंत जन्मठेप, फाशीची शिक्षा, जर तो घरातला व्यक्ती असेल तर त्याला फाशीची शिक्षा देण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर सरकारी अधिकारी जर हा गुन्हा नोंदवून घेत नसतील तर त्यांना दोन वर्ष कारावासाची शिक्षा आहे, सस्पेन्शनची शिक्षा आहे. या सगळ्या गोष्टी जर त्या ठिकाणी इम्प्लिमेंट झाल्या तर कायद्याचा वचकही बसू शकेल. आरोपीला अशा पद्धतीचे गुन्हे करण्याआधी शिक्षा आठवली तर त्या ठिकाणी त्याला मोठी जरब बसेल, या गुन्ह्यांचं प्रमाण संपेल, संपुष्टात येईल. आणि याकरता या योजनेची प्रभावी अंमलबजावणी गरजेची आहे. सतत गळे काढून रडणाऱ्या अडीच वर्ष माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना चित्रा वाघ कुठे गेल्या हा प्रश्न मला विचारायचा आहे. सायनच्या त्या बलात्काराच्या विषयामध्ये त्यांनाही कल्पना होती की ते संगनमताने होतं आणि एक तासाच्या आत तो आरोपी माननीय उद्धव साहेबांनी आमच्या गृह खात्याने पकडला होता. त्यावेळेला गडे, गळे काढून रडणाऱ्या या चित्रा वाघ या आज कुठे आहेत? आज त्यांना आपल्या शासनाला सांगावं असं वाटत नाहीये का की बाबांनो डोळे उघडा, कामाला लागा, कामं करा, लोकांच्या महिलांच्या आलेल्या तक्रारी त्या ठिकाणी नोंदवून घ्या, कार्यक्षमपणे नोंदवून घ्या. क्योंकि ये एफ आय आर जे आहे त्या एफ आय आर ज्या आहेत या एफ आय आर त्या ठिकाणी घेतानाच पोलीस खातं खूप अकार्यक्षमपणे काम करतं, या केसेस स्टँड होत नाहीत आणि आरोपी मोकाट सुटतात अशी कृत्य करायला. त्यामुळे पोलिसांनी देखील पूर्ण जबाबदारीने अशा कंप्लेंट, जबाब, एफ आय आर व्यवस्थित कलम लावून नोंदवून घेतल्या पाहिजेत, ही मागणी आम्ही या ठिकाणी करतोय.
मॅडम, एकीकडे अशा प्रकारची घटना घडत आहे, दुसरीकडे देवेंद्र फडणवीसचे बॅनर लावले होते की बदलापूरचा बदला घेतला आहे, त्याच्याबद्दल.
नाही, याची याचं त्यांनी अभि-, त्या ठिकाणी स्वतःचा अभिमानास्पद हे करून पाठ थोपून घ्यावी की काय करावं हे आता त्यांनी ठरवायला पाहिजे. कारण व-, बदलापूरमध्ये तुम्ही पेढे वाटायचं नाटक झालं, फटाके फोडायचं नाटक झालं, कारण बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली तेव्हा एफ आय आर नोंदला गेला, तेव्हा एस आय टी लावली गेली आणि मग त्यांचेच असलेले भाजपाचे दोन कार्यकर्ते कमिटीमधले पोद्दार आणि कोतवाल यांना वाचवण्यासाठी या अ-, अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला की बदलापूरच्या जनतेची खुशमस्करीगिरी करून काहीतरी करून त्यांचं राग आपण संपुष्टात आणूया यासाठी मुख्यमंत्र्यांनी केलेली ही व्यूहरचना असू शकते, गृह खात्याने केलेली ही व्यूहरचना असू शकते. मी तेच म्हटलं की फक्त एका अक्षय शिंदेला मारून तुमची पाठ थोपटून घेत असाल तर दररोज माझ्या या लाडक्या बहिणीचे लचके तोडले जात आहेत. इकडे मुख्यमंत्री काय म्हणणार आहेत आणि यासाठी त्यांच्याबरोबर काय केलं पाहिजे, कुठले बॅनर लावले पाहिजेत, याचा विचार जरा त्यांनी करावा.